देशात 400, maharashtraत 40पेक्षा अधिक जागा मिळतील आणि आपण नागपूरमधून 5 लाखांच्या मताधिक्याने निवडून येणार असल्याचे केंद्रीय मंत्री आणि नागपूर लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार नितीन गडकरी यांनी सांगितले. देशाचे पंतप्रधान पुन्हा मोदी हेच होणार असल्याचेही ते म्हणाले. गडकरी यांनी आज सकाळ कार्यालयाला सदिच्छा भेट देत व्हीसीच्या माध्यमातून सकाळच्या maharashtraतील सर्व आवृत्त्यांमधील संपादकीय सहकाऱ्यांशी संवाद साधला. दक्षिण भारतात भाजपाला आजवर फारसे यश मिळाले नाही याकडे लक्ष वेधले असता गडकरी म्हणाले, कर्नाटकमध्ये यावेळी अपेक्षित जागा भाजप जिंकणार आहे. तेलंगणात 4 जागा वाढतील आणि आंध्र प्रदेशात आमची युती आहे. केरळ आणि तामिळनाडूमध्ये पूर्वीपेक्षा यावेळी जास्त जागा जिंकण्याचा आम्हाला विश्वास आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची शिवसेना, काँग्रेसचे नेते अशोक चव्हाण, मनसेचे प्रमुख राज ठाकरे, उपमुख्यमंत्री तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार असे परस्परविरोधी विचारधारेचे लोक आणि पक्षांच्या भाजपाचे महायुतीत सामावून घेतले यावर भाष्य करताना गडकरी म्हणाले की, भाजपाला पक्षाचा विस्तार करायचा आहे. 51% मते मिळवण्याचे उद्दिष्ट भाजपाने ठेवले आहे. यातील काही नेत्यांवर भ्रष्टाचाराचे आरोप आहेत. याकडे लक्ष वेधले असता ते आमच्याकडे आल्यावर चांगले राहतील असे गडकरी विनोदात म्हणाले. निवडणूक लढवण्यासाठी आणि पक्ष चालवण्यासाठी भरपूर पैसा लागतो ही वस्तुस्थिती आहे. सर्वच पक्षांना निधीची गरज असते. यासाठी निवडणूक रोखे काढण्याचा निर्णय घेण्यात आला होता. यावरून काही वाद व मतभेद असतील तर सर्वांनी सनदशीर मार्गाने यावर तोडगा काढावा. बऱ्याच देशात निवडणूक लढवण्यासाठी सरकारतर्फे निधी उपलब्ध करून दिला जातो असे गडकरी यांनी सांगितले. मराठी माणूस पंतप्रधान व्हावा ही भावना चांगली आहे. मात्र मी पंतप्रधान पदाच्या शर्यतीत नाही. या पदासाठी जात, धर्म, पंथ तसेच प्रदेश पाहून कोणी निर्णय घेत नाही. देशात भाजपची सत्ता येणार आहे आणि मोदी हेच पंतप्रधान होतील. गडकरी म्हणाले, केजरीवाल यांच्या अटकेशी सरकारचा संबंध नाही. तपास यंत्रणा पुरावे व कायद्यानुसार काम करते. उड्डाणपुलांची निर्मिती श्रीमंतांसाठी हा आरोप हास्यास्पद. साखर आणि इथेनॉल निर्मिती यात मध्यबिंदू साधणार. मागास राज्यांच्या विकासासाठी सधन राज्यात टोल आकारणी. जेवढा रस्त्याचा वापर तेवढाच टोल आकारणार. टोल आकारणीसाठी सॅटेलाईट बेस सिस्टीम आणणार. रस्ते अपघातात 50% कमी करण्याचे उद्दिष्ट. 5 वर्षात सर्वच प्रवासी बसेस इलेक्ट्रिकवर धावणार. इलेक्ट्रिक गाड्यांची मागणी 300 पटींनी वाढली. काश्मीर ते कन्याकुमारी थेट हायवेची निर्मिती. सध्या भाजपाच्या वतीने विविध पक्ष फोडले जात आहे.
अनेकांना भाजपात तसेच महायुतीमध्ये सामावून घेतले जात आहे. यावर आपले म्हणणे काय अशी विचारणा केली असता गडकरी म्हणाले, मी माझ्या पक्षाची बाब आहे आणि मी पक्षशिस्त पाळणार आहे, त्यामुळे या विषयावर मी बोलणार नाही. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.